क्रिकेट. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात पाकिस्ताननं बांगलादेशवर अकरा धावांनी मात केली. यामुळे रविवारी भारताविरुद्ध पाकिस्तानचा सामना होणार असल्याचं निश्चित झालं आहे. कालच्या सामन्यात पाकिस्ताननं एकशे पस्तीस धावा केल्या. शाहीन आफ्रिदी आणि हारिस रौफ यांच्या भेदक माऱ्यामुळे बांगलादेशला एकशे चोवीस धावांवर रोखत पाकिस्ताननं विजय साकारला. नवी दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू स्टेडियममध्ये जागतिक पॅरा ऍथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेचं काल मोठ्या दिमाखात उद्घाटन झालं. केंद्रीय युवा आणि कल्याण मंत्री मनसुख मांडवीया यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलं. भारत पहिल्यांदाच या स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. आजपासून सुरू होणाऱ्या स्पर्धेची सांगता पाच ऑक्टोबरला होणार आहे. स्पर्धेत शंभरहून अधिक देशातले बावीसशे खेळाडू सहभागी झाले आहेत. बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला.